गाईज, आपण आलेलो आहोत पनवेलला एका कामासाठी. होम थिएटर घेतलेला आपण या दुकानातून. बघू शकता तुम्ही इथं दुकान, इथून आपण होम थिएटर घेतलेलं. तर आपण जातो, बघू का त्याच्या होम थिएटरमध्ये खराबी आले. एक बंद आहे आणि चालत नाही नीट आणि आवाज नाही नीट येत. आवाज येते पण कमी येते. बघू आता तो देते का नाही. इधर से लिया था, वो चल नहीं रहा है, मतलब एक बंद है. 2 साल की गारंटी दी थी इसको.
बिल will कुछ?
सब सब बिल बिल दिया है.
दिखाओ ना.
वो बिल आत्ताच घेतला त्या.
हा, ठीक आहे, मी काय बोललो का?
आवाज पण नाही, आवाज नीट नाही येत. बघू का मित्रांनो, आपल्याला ह्यो बदलून देतो का आता. बदलून नाही म्हणजे आपण डायरेक्ट यांच्याकडून डायरेक्ट दुसरा दुसरा घेऊ. डायरेक्ट दुसरा नाही तर डायरेक्ट पैसेच घेऊ. आपल्याला काय यांचा प्रोडक्ट आवडला नाही. बघू का आपल्याला देतात. बघू शकतो तुम्ही, ह्यो आपण घेतलेला.
900 रुपये लागले.
आपल्याला बदलून दिलेला आहे. आता आपण यो घेतलेला, तो आपण एक्सचेंज केला आणि यो घेतला.
2 वर्षाची वॉरंटी आहे.
चांगला आहे तो
काय झालं करून दे.
नाही, पण आवाज नव्हता ना एक स्पीकरला, म्हणून घेऊन आलो आम्ही.
चांगला आहे. स्पीकर तुला पाहिजे तर चेंज करून देतो, असं काय नाही. 2 मिनिटं.
नाही, नको, यो फायनल करा आता.
पाहिजे तर हा घे. आता उद्या परवा आणखी माल येईल, त्याच्यातलं आवडलं तर त्याच्यातलं घे, तुझ्यावरती.
फायनल गाईज, आपल्याला बदलून दिलं आहे काकांनी. तो आपण आता मोठा घेतलेला आहे, पहिले छोटा घेतलेला, तर दिला बदलून.
कुठले?
आपण दिलेले.
घेऊन जा ना, मी कुठे काय बोललो? ती नसते आणली, घरात लावली असती तर.
नाही बोलले का तुम्ही देताव का नाही परत असं म्हणून.
हा, नाही देणार यार, फसवायला थोडी गोष्ट आहे. सकाळीच बोललो ना, दुकान आहे बाबा आपलं, परत आला पाहिजे. काय आणखी पसंत कर, मग पाहिजे काय?
नाणी आला आपल्या वॉरंटी किती असेल? एक एक वर्ष.
एक वर्षाची आहे त्याला दोन वर्ष.
गाईज, आता आपल्याला वाजून दाखवतात काका. आता बघू वाजते कसं, आपण बघू.
मस्त वाजतं. बघ, लाव कनेक्ट.
कनेक्ट कर, तुमचा करा ना.
मग योच करा पॅक. चला, फायनल गायज, आपला पॅक झालेला आहे साऊंड. आपण यो घेतला, तो आपण एक्सचेंज केला आणि त्याच्यावर यो घेतला.
आज देऊ ना मग.
हा, यो करा.
तेव्हाच घेतला असता तर परत तुम्हाला त्रास दिला असता, चेंज करून दिला असता, असं काय नाही.
काय ते
अरमानी
रिमोट नाही ना.
याच्यावर रिमोट आहे का ना?
तो चालत असेल तर तो चांगला रिमोट आहे तो. हे लाव रे रिमोट. थांब थांब, ते त्याचं आहे ना ते.
Bluetooth mode. Paired.
ते सेल आहेत का बघ ना भाई,
हा, सेल आहे त्याच्यात आता.
व्यवस्थित आहे. पॅक करून घेऊ आता. पाऊस नाही येणार रस्त्यात?
पाऊस आता नाही भेटला आम्हाला, पण पॅक करा, त्याचा काय भरोसा नसतो.
नाही नाही, पण करा तसा हे पावसाचा काय भरोसा नाही.
हा, ते आता काय म्हणजे पिशवी पाहिजे तर भिजला तरी टेन्शन नाही राहणार.
अच्छा.
तिथं जवळ असलं तर नसतं पिशवी घालून घ्यायची, आपलं लांब जायचं आहे आपल्याला.
नाही, दूर आहे ते, काय पाणी बिणी लागलं.
पण नाही ना.
फायनली गाईज, आपला स्पीकर पॅक झालेला आहे. आता जातो घेऊन घरी.
मुलगा आहे का?
हो.
ती मुलगी आहे का? हे बघ रे, रिमोट टाकतो बघ.
हा,
हा, टाका टाका.
नाही, ऍक्टिव्ह आहे ना का ते बाईक आहे?
नाही, बाईक आहे.
बरं आहे का?
ऍक्टिव्ह असते तर काय पुढे टाकलं असतं मग टेन्शन नाही.
हा, तो टाकून गेला होता, पण आपली बाईक आहे ना.
गेला होता बघ, ते सेफ्टी राहिला. पावसामुळे
काका वरून आपल्याला सेफ्टी पण लावून देतात, म्हणजे पाऊस नाही पडायला साठी.
आतमध्ये पण आहे, भिजणार नाही. हे पण टाकतो म्हणजे टेन्शन नाही.
हो,
पावसाचा भरोसा नाही रे आता.
पावसाळा ना बरं.
पट्टी बिट्टी लावून आपल्याला प्रॉपर पॅक करून देतात, म्हणजे पाऊस पडला तरी आतमध्ये जावायला नको.
नाही, आता काय प्रॉब्लेम नाही बोलतो नाही.
मध्ये काता ना
आज कसं देत नाही रे, म्हणून आम्ही लगेच आलो.
काही दुकानावर आज नेला उद्या नाही.
नाही, आपल्याकडे नाही रे असं. सकाळी तर घेतलाय तू तू
त्याच्यामुळं
तेच बोललो, सकाळीच घेतला या.
मला वाटलंच होतं तुला हे करून.
नाही नसता आणला तो, जर बंद नसतं पडला ना एक तो
जाऊ दे, वांदा नाही, टेन्शन नाही.
आलो होतो.
आहेच दुकान आहे, टेन्शन नाही. काय लागला बिगला टीव्ही बीव्ही आहे, कोण मित्र मित्र असेल मला लागला तर सांग.
चालेल.
असं काही टेन्शन नाही.
काही जर कुणाला काय होम थिएटर बिम थिएटर घ्यायचा आपला तर या.
काय आला? अरे ये कमी कमी सगळे टीव्ही सगळे टीव्ही आहे, मिक्सर आहे, कूलर आहे, होम थिएटर आहे, लाईटचे घड्याळ बिळ जे पाहिजे ते आहे.
तर आपल्याकडे टीव्ही पण काका, टीव्ही पण भेटते का? टीव्ही बीव्ही सगळं भेटते
त्या बिलवरती नंबर आहे, तो बिल राहू द्या जपून.
सगळं.
तर त्याला एक वर्ष, याला एक वर्षाची येते, त्याला 2 वर्षाची येते.
मला एक वर्षाची गॅरंटी दिली आहे काकाने आपल्याला.
याला
जर कुणाला काय घ्यायचं असलं तर आपल्या काकाच्या इथं व्हिजिट करा.
बिल याचा येतो आपला
पनवेलच्या आपला एअरटेलचा ऑफिस आहे, त्याच्या साईडलाच काकाचं दुकान आहे.
बिल घेऊन. हा ते का
हा तोच आहे बिल.
याला एक वर्षाची आहे. घड्याळ घ्या तुमचं ते, परत मी कसं घेणार आहे?
नाही घेऊ.
बरं नाही वाटणार एकदा वस्तू दिल्यावरती.
नाही घेतो घेतो. गाईज आपल्याला मामाने आपल्याला घड्याळ पण दिलेला आहे, त्याच्यासोबत
काय नाही होणार. चला या.
साऊंडावरती आपल्याला फ्री भेटलेला आहे. त्याचा काय आपल्याला चार्ज काय लागला नाही. तो आता पॅक करतो आणि जातो आता घरी घेऊन जातो. काय विषय नाही. का चांगला चांगला वाटला, दिल्याबद्दल चांगला वाटला. काय तिथे नाही काय आपलं व्हिडिओ हे करू ना, टाकू ना युट्यूबला, युट्यूब ब्लॉग करू म्हणून. काकाने आपल्याला दिलेला, आपण घड्याळ पण घेतलेला आहे, त्याने आपल्याला गिफ्ट दिलेला आहे. तर आता आम्ही निघलो फायनली या दुकानशी निघलो. आपल्याला दिला काकाने बदलून, आपण घेतला यो. आता आता डायरेक्ट घेऊन घरी, आता लावून आता घरी बघू आपण लावून का वाचते का नाही, का जाऊन तिकडं पण यो पण बंद पडायचा. तर निघलो आम्ही इथून पनवेलशी आता घरी यायला.
ती पेट्रोल टाकायला. आता आपण पेट्रोल बिट्रोल टाकून मग घरी जाऊ. व्हिडिओ बनणार आहे, ब्लॉगर आहे, बना.
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं, इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं.
तर बघा का आपला ब्लॉग इथंच एंड होत आहे. आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.